मित्रांनो नमस्कार. 26 मे संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यावरील जी चक्राकार वाऱ्यांची स्थिती आहे ही अधिकच तीव्र होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये ही चक्राकार वाऱ्यांची जी परिस्थिती आहे तीव्र होऊन जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहील. त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दरम्यान सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळत आहे. दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान ही जी परिस्थिती होती याचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रापासून कोकण किनारपट्टीपर्यंतच सीमित होता, परंतु आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान याचा जो प्रभाव आहे हा मराठवाडा आणि विदर्भाच्या बहुतांश भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर कोणकोणते जिल्हे आहेत सविस्तररित्या बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची परिस्थिती काय आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दरम्यानच्या परिसरामध्ये जर बघितलं तर तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल नाशिक, मनमाड, मालेगाव, त्यानंतर साक्री, धुळे, नंदुरबार हा जेवढा पण महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये ढगाळ वातावरणाची परिस्थिती राहील. या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज या ठिकाणी असणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिल्वासा या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे संकेत राहतील. त्यानंतर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढत जाईल, म्हणजेच कल्याण व डोंबिवलीपासून दक्षिणेकडे मुंबई, त्यानंतर जुन्नर, खेड या दरम्यानच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे आणखीनच जोर वाढत चाललेला आहे, म्हणजेच या ठिकाणी चक्राकार वाऱ्याची जी परिस्थिती आहे ही आणखीनच तीव्र होऊन वादळी याचे जे रूपांतर आहे वादळी पावसामध्ये होणार आहे आणि या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार वादळी पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. यामध्ये खोपोली आहे, पुण्याचा आसपासचा परिसर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, कराड, कोडोली, राजापूर, त्यानंतर कोल्हापूर हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्रापासून कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यानंतर पुण्यापासून पूर्वेकडे म्हणजेच खेड, दौंड, बारामती, करमाळा, इंदापूर, त्यानंतर सातारा, वडूज, कराड, विटा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मराठवाड्यात जर बघायचं झालं तर यामध्ये पंढरपूर, सोलापूर, इंदी, तुळजापूर, पेठ, लातूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, जामखेड या दरम्यानच्या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. बऱ्याचशा भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून सोलापूर, इंदी, पंढरपूर, तुळजापूर, बार्शी आणि पेठच्या आसपासच्या परिसरामध्ये. त्यानंतर लातूर, उदगीर, अहमदपूर, देगलूर, बिदार, बसवकल्याण या भागामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर नांदेड वाघल्याच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट बघायला मिळत आहे. त्यानंतर उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पांढरकवडा, यवतमाळ, कारंजा हा जेवढा पण विदर्भाचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा आपल्या रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु उत्तरेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच कारंजा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, कोंढाली, नागपूर आणि अचलपूर, अकोट, अकोला हा जेवढा पण पूर्व विदर्भाचा परिसर आहे या परिसरामध्ये हलक्या पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. ठिकठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाचा अंदाज असणार आहे. विखुरलेल्या स्वरूपात हा पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळेल. त्यानंतर पूर्व विदर्भामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे संकेत आहेत, म्हणजेच ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली, देसाईगंज या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर उत्तरेकडे नागपूर, भंडारा, घोटी, गोंदिया, वारशिवनी, डोंगरगड, अंबागड चौकी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात असणार आहे. पावसाचा जोर जास्त करून या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ढगाळ वातावरणासह एक दोन ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे यामध्ये उत्तरेकडे जळगाव, शेगाव, चिखली, बुलढाणा या परिसरामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. सोबतच काही ठिकाणी पावसाचे संकेत आपल्याला बघायला मिळतील. यामध्ये मध्यरात्रीनंतर आपल्याला पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळू शकतो. यामध्ये जो छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच जालना, पैठण, लोणार, चिखली, बुलढाणा, सिल्लोड या भागामध्ये मध्यम पावसाचे संकेत आहेत. बऱ्याचशा भागामध्ये म्हणजेच जालनापासून पैठण, बीड, जामखेड या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज सुद्धा आपल्याला मध्यरात्रीनंतर बघायला मिळू शकतो. एकंदरीतच बहुतांश भागामध्ये आज सुद्धा रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. सोबतच मध्यरात्रीनंतर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर अमरावतीचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच कारंजापासून वाशिम, अकोला, कारंजा, अमरावती, यवतमाळचा उत्तरेकडचा परिसर मध्यरात्रीनंतर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. ही मध्यरात्रीनंतरची परिस्थिती आहे. तर हा होता आज दिनांक 26 मे रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. धन्यवाद.